सांगली जिल्ह्यातील तरुणाईचे रोजगाराचे व उद्योगाचे स्वप्न खासदार संजय काका पूर्ण करणार आहेत, म्हणूनच आपल्याला त्यांची खासदारकीची हॅट्रिक करायची आहे, असे आवाहन युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी केले. सांगली येथे प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये प्रचार दौऱ्यादरम्यान ते बोलत होते. प्रभाग एकोणीस मध्ये प्रभाकर बाबा यांचा दौरा झाला. या दौऱ्याचे नियोजन नि- नगरसेविका सविता मदने यांनी केले. यावेळी नगरसेविका अप्सरा वायदंडे, दत्ता मांडवकर, प्रसाद वळकुंडे, राजू वायदंडे, लता बोदगिरे, प्रकाश गिनमुखे यांच्यासह प्रभागातील तरुण कार्यकर्ते, नागरिक व महिला उपस्थित होत्या. प्रभाकर पाटील यांनी प्रभागातील घरोघरी नागरिकांच्या भेटी घेऊन चर्चा केली. खासदार संजय काका पाटील यांनी केलेली विकास कामे आणि या पुढच्या काळात राबवण्यात येणाऱ्या योजनांबाबत त्यांनी नागरिकांशी संवाद साधला.